विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस नागपूर विभाग अधिक्षक पुरुष आणि स्त्री गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. या गुणवत्ता यादीमध्ये आपलं नाव आलंय हे कसं चेक करायचं? या गुणवत्ता यादीमध्ये नाव आलंय म्हणजे आपलं सिलेक्शन झालंय का, की नेमकी पुढची प्रक्रिया काय असणार आहे, या दोनही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती सांगतो. सरळ सेवा परीक्षांची परिपूर्ण तयारी करण्यासाठी ignite academy च्या माध्यमातून सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच जी की T C S I B P S पॅटर्नवरती आधारित आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये ignite academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. सरळ सेवेचा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आणि डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा या बॅचमध्ये आहे. एक वर्षापर्यंत कितीही वेळा तुम्हाला बॅच पाहता येईल. ignite academy चे ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. आता नेमकी गुणवत्ता यादी पाहायची कशी आहे तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. बघा डेस्कटॉपवरती आपल्याला जायचं आहे सगळ्यात आधी. हा आहे आपला गुगल. त्या गुगलला गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे ट्रायबल म्हणजे आदिवासी विकास. बघा आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासन, इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीनं बघा स्क्रोल लाईन दिसते का तुम्हाला? बघा नागपूर विभाग गुणवत्ता यादी अधीक्षक पुरुष आणि स्त्री, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी तेवीस मे दोन हजार पंचवीसच हे परिपत्रक आहे. बघा आदिवासी विकास भरती दोन हजार चोवीस जाहीर सूचना. काय आहे सूचना? दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस रोजी आदिवासी विकास विभागातील सतरा पदां पदनामांच्या एकूण सहाशे अकरा रिक्त पदभरतीसाठी सरळ सेवा जाहीर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. अधीक्षक पुरुष व अधीक्षक अधीक्षक स्त्री पदाकरिता लेखी परीक्षा I B P S मार्फत दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेली आहे. अप्पर आयुक्त नागपूर विभागातील अधीक्षक पुरुष आणि अधीक्षक स्त्री या संवर्गाकरिता किमान फोर्टी फाय पर्सेंट गुण प्राप्त करणारे परीक्षार्थी यांची गुणवत्ता यादी या वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे काय समजलं आपल्याला, नागपूर विभागामध्ये जे अधीक्षक स्त्री आणि पुरुष हे पद आहे याची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. कोणाचे नाव असणार आहे या गुणवत्ता यादीमध्ये? ज्यांना पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचीच नावं या ठिकाणी आहेत, हे लक्षात घ्या. एकूण गुणांच्या पंचेचाळीस टक्के म्हणजेच दोनशे मार्कांची आपली परीक्षा होती. ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत अशा सगळ्यांची नावं या यादीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. मग आता ही यादी जी आहे ती यादी याच्या खालीच दिलेली आहे बघा. हा पुढे बघा काय महत्वाचं अजून काय सांगितलंय, उमेदवारांची गुणांकन यादी यथावकाश संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल.
बघा या ठिकाणी चार विषय होते आपल्याला, Marathi language, English, general knowledge आणि जनरल ॲप्टिट्यूड, बरोबर आहे. बघा मग अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ही लिस्ट आहे मेल म्हणजे अधीक्षक पुरुषांची ही यादी, याच्या खाली महिलांची यादी आहे. मग अशा पद्धतीने तुम्हाला इथे तुमचे मार्क दिसतील. आता सगळ्यात आधी तुम्हाला काय दिलेलं आहे बघा, या ठिकाणी तुमचा रोल नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, कॅन्डिडेट कॅटेगरी आहे, तुमची कास्ट आहे, तुम्ही कोणत्या कॅटेगरीतनं अप्लाय केलं ते दिलेलं आहे, मेल आहे की फिमेल आहे ते आहे, तुमची बर्थ डेट आहे, तुमचं नाव आहे या ठिकाणी, आणि मग तुम्हाला कसे कसे मार्क आहेत बघा, मराठीला किती आहेत, इंग्लिशला किती आहेत, जनरल जी के जी एस ला किती आहेत, बुद्धिमापन चाचणीला किती आहेत, टोटल किती मार्क मिळालेले आहेत तुम्हाला दोनशे पैकी ते आहे. अशा पद्धतीने तुमचे पीजीचे मार्क आहेत पुढे, ठीक आहे. मग आता हे असे सगळे मार्क बघा, एकशे बावन्न, एकशे शेहेचाळीस, एकशे शेहेचाळीस, अशा उतरत्या क्रमाने मार्क सगळ्यांचे जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. मग अशा पद्धतीने तुम्हाला इथे तुमचे मार्क बघायला भेटतील. हे सगळ्यांचे मार्क जे आहेत ते असे या ठिकाणी आहेत बघा, एकशे दोन, एकशे दोन, एकशे दोन, शंभर, अठ्ठ्याण्णव, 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 म्हणजेच तुम्हाला नव्वद पर्यंत सगळे मार्क जे आहेत ते या ठिकाणी बघायला मिळतील. बघा शेवटचा मार्क आहे नव्वद. आता आपल्याला पुढे आपण गेलो की पुढे परत तुम्हाला महिलांची यादी बघायला मिळेल, हे लक्षात घ्या. बघा या ठिकाणी female recruitment of superintendent female, आता ही फिमेलची यादी आहे परत बघा लक्षात घ्या, प्रियंका काळे एकशे अठ्ठावीस, त्यानंतर काजल एकशे बावीस, सुमिता. आता बघा हे ज्यांचे वरचे मार्क आहेत त्यांचे जवळपास सिलेक्शन झालंय असं म्हणायला काही हरकत नाहीये, पण आता हे फायनल सिलेक्शन आहे का त्याच्यावरती बोलू आपण, लक्षात घ्या त्याच्यावरती बोलू आपण. हे सगळ्यांचे मार्क असे उतरत्या क्रमाने मार्क आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत, नव्वद पर्यंत सगळ्यांचेच मार्क इथे आपल्याला दिसतील. मग आता या यादीमध्ये नाव आलं म्हणजे आपलं सिलेक्शन झालंय का, तर नाही. आता इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, यांनी काय म्हटले बघा इथेच, हा इथे बघा खाली काय म्हटलंय, उमेदवारांची गुणांकन यादी यथावकाश संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. आता पंचेचाळीस टक्क्यांच्या पुढे ज्यांना मार्क आहेत ते सगळ्यांचे नावं इथे आहेत, लक्षात घ्या. आता यानंतर काय होणार आहे, यानंतर तुमची लागणार आहे गुणांकन यादी, म्हणजेच निवड यादी आपण ज्याला म्हणूया, ती या ठिकाणी लागेल. मग त्याच्यामध्ये त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग तुमची अंतिम निवड होणार आहे, हे लक्षात घ्या. ही यादी, ही आत्ताची यादी काय आहे तर पंचेचाळीस टक्क्यांच्या पुढे ज्यांना मार्क आहेत त्या सगळ्यांची नावं या यादीमध्ये आहेत. तर ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. पुन्हा एकदा एक महत्त्वाची सूचना सांगतो, एक माहिती सांगतो. येणाऱ्या काळात सरळ सेवा परीक्षेची तयारी करत असाल, करायची असेल, सरळ सेवेच्या माध्यमातून नोकरी प्राप्त करण्याची इच्छा असेल तर ignite academy च्या माध्यमातून सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या बॅचमध्ये ignite academy च्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहेत, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा ignite academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल.
अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आत्ताच ignite academy चं आपलं हे YouTube channel subscribe करायचं आहे.